मी महाराष्ट्र राज्य पोल्ट्री संघटनेचा प्रवक्ता आणि akole तालुका अंक akole Sangamner poultry असोसिएशनचा कार्याध्यक्ष. मी आम्ही संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यावर, ज्या ज्या कुकुड कुक्कुटधारकावर, कुक्कुटपालकधारकावर अन्याय होईल त्याचं परिमार्जन करण्याच्या आमच्या संघटनेच्या वतीनं आमचा छोटासा प्रयत्न आहे. यामध्ये फार्मर संघटित होणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्येक गावागावामध्ये की सरपंच, त्याचप्रमाणे अनेक सदस्य हे पोल्ट्र्या बंद करण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नसताना ते पोल्ट्र्या बंद करण्याच्या लेखी परवानगी देतात, यांना हे अधिकार कोणी दिले असा प्रश्न यावेळेला मी उपस्थित करतो. आणि म्हणून अशा आमच्या गावात, या गावातील मोगरज गावातील थटार यांची पोल्ट्री बंद करण्याचा माननीय उपसरपंचांनी दिलेला आदेश आम्ही बी डी ओ मार्फत बी डी ओंना पुन्हाही त्याचं हे करण्यासाठी, त्याच्यातून त्यांची सुटका करण्यासाठी बी डी ओकडे आम्ही बैठक बोलावली आणि त्या बैठकीत आमच्यावर, आमच्या पोल्ट्री धारकांवर अन्याय होऊ नये पोल्ट्री म्हणून आम्ही बी डी ओ समोर बैठकीला बसलो आणि या कराच्या संदर्भात अनेक चर्चा केल्या आणि चर्चा केल्यानंतर कर हा आमच्यावर कशा प्रकारचा लादला जातोय आणि हा कर आमच्यावर लादू नये. आमच्या अकोला संगमनेर हा डोंगराळ आणि अतिदुर्गम भाग असल्यामुळे येथे सर्वसाधारणपणे कर हा निरंक असेल, म्हणजे शून्य पैसे अशा प्रकारचा कर असेल, परंतु तरी सर्वसाधारण ज्या ग्रामपंचायती आहेत त्या दहा पैसे स्क्वेअर फुटाने कर घेऊ शकतात. आणि म्हणून आतापर्यंत एक रुपया वीस पैशाने, एक रुपया दहा पैशाने काही अशा प्रकारचे कर आकारलेले आहेत. ह्या जाचक कर, या जाचक करातून सुटका करण्यासाठी माननीय akole panchayat समितीचे बी डी ओ बी डी ओ साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि सर्वांना एक समान, काही जिल्ह्यांमध्ये दहा पैशाने कर आहे, काही काही जिल्ह्यामध्ये वीस पैशाने कर आहे. ते कर अतिशय राज्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने विखुरलेले आहे आणि म्हणून हे जास्त प्रमाणामध्ये विखुरलेले एकाच याच्या खाली यावा. हे कराचं प्रमाण आमच्या akole तालुका संगमनेर तालुक्यासाठी दहा पैसे असावं. आणि कोणत्याही पोल्ट्री फार्मरांना आम्ही सांगू इच्छितो की आपण यापुढे जर जास्त कर ग्रामपंचायतीने आकारला तर आपण तो आकारून देऊ नये, आपण पट्टी भरू नये, आपण त्या त्या संदर्भामध्ये आपण सर्व ग्रामपंचायतींना पत्र दिलेले आहेत, बीडीओंना तसं कळवलेलं आहे. बीडीओने आम्ही सर्व ग्रामपंचायतींना पत्र देणार आहोत असेही सांगितलेलं आहे. तेव्हा आपण या संदर्भामध्ये आपण कुणीही आतताईपणा करू नका आणि जास्त कर भरू नका. दहा पैसे स्क्वेअर फुटाने दहा पैसे स्क्वेअर फुटाने आपण कर भरावा अशी सर्वांना विनंती आहे. या याच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आपण संघटित आहोत, आपण स्वच्छता ठेवावी. व्यवसाय हा शेतीपूरक असल्यामुळं या शेतीपूरक व्यवसायाला कुणीही हा शासन त्याला प्रोत्साहन देते, पण स्थानिक राजकारण, स्थानिक अनेक गोष्टीच्या एक दुसऱ्याचा हेवा दावा या दृष्टिकोनातून या दृष्टिकोनातून स्थानिक हेवेदावे यामुळे काही लोक पोल्ट्रीला अडचण तयार करतात. आता पुढे ह्याही पुढं कोणीही पोल्ट्रीला अडचण करणार नाही अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो.
नमस्कार, मी सुदाम ताबाजी हांडे, पोल्ट्री व्यावसायिक आहे. मी लिंगदेव गाव आहे माझ्यावालं. या अध्यक्ष आमचे अध्यक्ष आणि बाळासाहेब यांनी जे सांगितलं, मुलाखत दिली ती योग्य दिलेली आहे. आमच्या कानवडे सर यांनी दिली ती योग्य दिलेली आहे. पोल्ट्री धारकांनी सुद्धा आपल्या उदरनिर्वाहासाठी आपण धंदा करतोय, आपला धंदा चालू आहे, आपण धंदा करतोय, पण आपल्या शेजारी गाव आहे, आपल्या शेजारी वस्ती आहे, आपल्या मित्राची आहे किंवा एखाद्या लांबच्या माणसाची आहे, आपल्यापासून त्यांना त्रास होणार नाही याची सुद्धा आपण दक्षता घ्यायला पाहिजे. आपण जर त्याच्या त्याचा विचार नाही केला, त्यांना त्रास दिला, माशांना औषध मारलं नाही किंवा स्वच्छता ठेवली नाही तर ते त्रास देणारच आहेत आपल्याला. त्याच्यामुळं सगळं सर्व पॉलिसी धारकांना माझी एक विनंती आहे, आपणही सगळे संघटित राहा. संघटित आपण जर राहिलो आणि आपण आपण स्वच्छता ठेवली तर आपल्याला कुणी त्रास देऊ शकत नाही. जेणेकरून आपल्यासारखे व्यावसायिक अजून वाढतील, आपले मित्र वाढवा, आपले सोयरे वाढवा, धारे वाढवा. आणि आपल्याला शेतीपूरक हा व्यवसाय आहे, आपल्या शेतीमध्ये आपल्याला रुपये मिळत नाही, याच्यामध्ये कसे बी चार दोन रुपये आपल्यासाठी मिळतात, त्याचा धंदा चांगला करा, संघटित राहा आणि कोणाला त्रास होईल होणार नाही अशी स्वच्छता ठेवा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.